महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातील हिवरगावची ही घटना आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे एक मुलगी आपल्या आईवडिलांसोबत घराबाहेर अंगणात झोपलेली होती. सकाळी जेव्हा तिच्या आईवडिलांना जाग आली तेव्हा त्यांच्या असे लक्षात आले की झोपलेल्या जागेवरून मुलगी गायब झालेली आहे व मुलगी ज्या जागेवर झोपली होती त्या जागेवर रक्ताचा सडा पडलेला आहे. हे पाहून आईवडिलांचा आरडाओरडा सुरू झाला. त्यांचा आरडाओरडा ऐकून गावातील लोक गोळा झाले. गावामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे सगळ्यांना मुलीला बिबट्यानेच नेले की काय असा संशय येऊ लागला. गावामध्ये सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. दरम्यानच्या काळात जवळच्या पोलीस स्टेशनला कळवले गेले. पोलीस आले, चौकशी सुरू झाली. पडलेल्या रक्ताचे नमुने घेतले गेले व पोलिसांनीही शोधकार्य सुरू केले. पण जेव्हा दुसऱ्या दिवशी त्या रक्ताचे रिपोर्ट्स आले तेव्हा मात्र सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. कारण ते रक्त हे माणसाचे नसून ते कोंबडीचे होते हे त्या रिपोर्टमधून सिद्ध झाले. पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवली तेव्हा ती मुलगी आपल्या प्रियकराबरोबर पळून गेल्याचे निष्पन्न झाले. ही गोष्ट जेव्हा त्या मुलीच्या वडिलांना कळली तेव्हा त्यांना एकच धक्का बसला. धक्क्यातच त्यांनी गावाबाहेरच एका झाडाला जाऊन गळफास घेतला. मुलींनो, पळून जाण्यापूर्वी लाख वेळा विचार करा. तुमचा एक निर्णय तुमचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करू शकतं.